ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापण्याचा प्रस्ताव देण्यात आलाय. आर्थिकदृष्ट्या कमकुवत ब्राह्मण तरुणांना व्यावसायिक मदतीसाठी हे महामंडळ तयार करावं असा हा प्रस्ताव आहे. समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समितीनं या प्रस्तावाच्या संदर्भातली आणि या मंडळाच्या संदर्भातली मागणी केली होती. ब्राह्मणांसाठीच्या महामंडळासाठी इतर मागास बहुजन कल्याण विभागानं आता एक परिपत्रक काढलंय. ओबीसी मंत्रालयामधून ब्राह्मण विद्यार्थ्यांना मदत करण्याच्या आदेशामुळे आता वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये 14 डिसेंबर 2023 मध्ये नागपुरात एक बैठक झालेली होती. या बैठकीमध्ये आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला. महामंडळाचा प्रस्ताव हा मंत्रिमंडळासमोर सादर करण्याचा निर्णय सुद्धा झालेला होता. आणि या सगळ्याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, ब्राह्मण समाजासाठी आणि आर्थिकदृष्ट्या जे कमकुवत आहेत ब्राह्मण समाजातले, या सगळ्यांसाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापनेचा प्रस्ताव आहे, काय नेमकी याबद्दलची अपडेट आहे?
यावेळी आपण पाहिलं आहे की 2016 साली इतर बहुजन मागासवर्ग कल्याण महामंडळ म्हणजे ओबीसी बहुजन कल्याण महामंडळाची स्थापना करण्यात आली होती, ज्यामध्ये ओबीसी, व्हीजेएनटी आणि एसबीसी विद्यार्थ्यांसाठी मदत करणे, त्याचसोबत त्यांची आर्थिक उन्नती करणे यासाठी हे महामंडळ स्थापन करण्यात आलं होतं. बार्टी आहे ज्याप्रमाणे, त्याचप्रमाणे सारथी आहे, महाज्योती आहे आणि आता परशुराम आर्थिक विकास महामंडळ म्हणजे ब्राह्मण समाजातील जे आर्थिक कमकुवत घटक आहेत त्यांच्या उन्नतीसाठी हे महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय गेल्या हिवाळी अधिवेशनात करण्यात आलेला होता.
हो,
तशी मागणीही करण्यात आलेली होती आणि त्यानंतर याला मान्यताही देण्यात आली होती. मात्र आता जे ओबीसी विभागातून जे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे त्यावर ओबीसी समाजाचा जो आक्षेप आहे नेमका की ओबीसी समाजातीलच पूर्ण ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाहीये, त्यांना पुरेसा निधी मिळत नाहीये, मनुष्यबळ नाहीये, अशा परिस्थितीत या महामंडळ म्हणजे ओबीसी बहुजन कल्याण विकास महामंडळाकडनं हे परिपत्रक का करण्यात आलंय हा आक्षेप मूळ आहे. मात्र हे जे मंडळ स्थापन करण्यात येणार आहे ब्राह्मण समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ, परशुराम आर्थिक विकास महामंडळ, त्यासाठी आता नेमका निधी कुठून येणार आहे किंवा ते त्यांच्यासाठी मनुष्यबळ कुठून येणार आहे आणि ते नेमकी मदत कशी करणार आहे हे जे इतर डिटेल्स आहेत ते आल्यावरच त्यावर नक्की बोलता येईल. मात्र आता जो आहे ते ओबीसी महामंडळाने आणि ओबीसी बहुजन कल्याण विभागाने याचं परिपत्रक जारी केलं आहे आणि त्याला आता विरोध होत आहे आणि त्यामुळे नक्कीच भविष्यात वाद होण्याचे चिन्ह उद्भवत आहेत. यामिनी.
अगदी धन्यवाद जितेंद्र या सगळ्या अपडेटसाठी. आपल्यासोबत ओबीसी नेते लक्ष्मण हाके सुद्धा जोडले गेलेले आहेत. तर ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय, ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा हा प्रस्ताव आहे.
तर अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे संस्थापक आणि अध्यक्ष गोविंद कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गोविंदजी, एक मोठी बातमी समोर येते, ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापनेचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे.
सर्वात पहिले अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ या प्रस्तावाच्या स्वागत करतोय आणि सरकार म्हणून सरकारचे अभिनंदन करतोय. सरकारचे दायित्व असतो हे आपल्या राज्यातील, आपल्या देशातील प्रत्येक समाजाच्या कल्याणाचा विचार करण्याची. त्याच दृष्टीवरून अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या गेले 10 वर्षापासून असलेला मागणीला यश मिळतोय असं वाटतंय. अजून
गोविंदजी, खरं तर आर्थिकदृष्ट्या जे कमकुवत आहेत अशा सगळ्या तरुणांना या महामंडळाच्या माध्यमातून मदत केली जावी असा या सगळ्याचा मुख्य उद्देश म्हटला जातोय. तुमच्या मागण्या नेमक्या काय असणार आहेत?
हा, आमचे याच्यामध्ये प्रामुख्याने 2-3 विषय आहे. याच्यात ब्राह्मण तरुणांना नोकरी मिळत नाहीये, त्यांनी व्यवसायाकडे वळावा, व्यवसाय करण्याकरता लागणाऱ्या सपोर्ट्स जे आहे त्या माध्यमातून त्यांना मिळावा एक.
हम्म हम्म हम्म
दुसरा, आपल्या देश संस्काराकरता ओळखले जातो आहे, संस्कार देण्याच्या जे काम असतात अशा ज्या पुरोहित वर्ग आहे त्यांना घडवण्याकरता गुरुकुल आणि संस्कृत पाठशाळा व्हावा अशी एक दुसरा विषय आहे.
हम्म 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 या सगळ्याबद्दल हो बोला.
आणि शैक्षणिक याच्यामध्ये शिक्षणामध्ये सुद्धा आरक्षण मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने गरीब मुलांना शिक्षण घेता येत नाही, त्याच्याकरता सुद्धा त्यांना मदत मिळायला हवी.
बरं, खरं तर ओबीसी मंत्रालयामधून आता ब्राह्मण विद्यार्थ्यांना मदत करण्याचा हा जो आदेश निघतो आहे, याबद्दलचा प्रस्ताव निघतोय, या सगळ्याकडे तुम्ही कसं बघताय? कारण एक वादाची किनार या सगळ्याला दिसते आहे.
नाही, वाद असायचे काय कारण नाही. ओबीसी मंत्रालयामधून येतं, सरकारच्या त्या काय दायित्व आहे, कुठल्या याच्यामध्ये बसवून द्यायचे आहे, त्या मंत्रालयाचा ओबीसी असू शकतो आहे किंवा सामाजिक सगळ्यांच्या सोशल याच्यामध्ये असेल, कुठल्या तरी मंत्रालयामध्ये बसवून द्यायचे असतो आहे.
हम्म हम्म
तसं सरकार योग्य विचार केला असेल असं आम्हाला वाटतंय.
बरं गोविंदजी, या सगळ्या महामंडळासाठी आतापर्यंत काही प्रयत्न करण्यात आलेले आहेत का? ज्या पद्धतीने आता गेल्या काही दिवसामध्ये आपण आरक्षणाविषयीची आंदोलनं बघतो आहोत, त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या बघतो आहोत, तुम्ही या सगळ्याचा पाठपुरावा कधीपासून करताय?
अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ 2014ला पहिल्यांदा पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना पहिली मागणी आम्ही तेव्हा केली. सातत्याने प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, तालुक्यामध्ये तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे.
हो
अशा अनेक पत्रव्यवहार शासनाची सातत्याने चालू आहे.
बरं गोविंदजी, तुम्ही असे सोबत राहा. आपल्यासोबत लक्ष्मण हाके सुद्धा आहेत, ओबीसी नेते. लक्ष्मणजी, ब्राह्मण समाजासाठी आता परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा प्रस्ताव देण्यात आलेला आहे आणि ब्राह्मण समाजामधले जे तरुण आहेत त्यांना व्यावसायिक मदत मिळावी यासाठी हे महामंडळ स्थापन करण्यात येत आहे.
खरं तर <clears throat> ब्राह्मण समाजासाठी जो असा निर्णय घेतलेला आहे त्याचं मी हार्दिक स्वागत करतो पहिल्यांदा. परंतु बहुजन कल्याण खात्याच्या मार्फत जर हे सर्व एक्झर्शन होणार असेल तर बहुजन कल्याण खात्याला मुळात निधी मिळतो किती आणि त्याची व्याप्ती किती मोठी आहे, लोकसंख्या किती मोठी आहे याचाही विचार कधीतरी इथल्या महाराष्ट्र शासनाच्या प्रमुखांनी याचा विचार करावा. कारण माझ्या माहितीप्रमाणे बहुजन कल्याण खात्याला मिळणारा निधी म्हणजे ओबीसी VJNT SBC ला जो निधी मिळतो सामाजिक न्यायाच्या योजनासाठी तो मला वाटतो महाराष्ट्राच्या टोटल बजेटच्या उनापुरा 1% सुद्धा बजेटरी तरतूद बहुजन कल्याण खात्याला नाही महाराष्ट्राच्या टोटल बजेटच्या. आणि मग अशी परिस्थिती बजेटच्या नावानं असेल, आजपर्यंत बहुजन कल्याण खात्यामार्फत ओबीसी VJNT SBC ला जिल्ह्याच्या ठिकाणी एकही वसतिगृह बांधण्याचा कुठलाही प्रस्ताव आता आज रोजी सुद्धा या महाराष्ट्र शासनाकडे नाही. किंवा महाज्योतीला पैसे देत असताना सुद्धा यांची तारांबळ उडते, किंवा स्कॉलरशिपचे पैसे किंवा भटके विमुक्त शाळांच्या आश्रमशाळांचे पैसे हे देत असताना सुद्धा ते वेळेवरती त्या घटकापर्यंत पोहोचू शकत नाहीत. आणि मग असं जर बहुजन कल्याण खात्याला निधी देण्याबाबत असेल किंवा बजेटरी तरतुदीबाबत अशी ओढाताण असेल तर मला वाटतंय अजून एक तरतूद त्यामध्ये करून बघा. याच्यावरती सगळ्यावरती पर्याय असा आहे की इथला एकदा इम्पेरिकल डेटा यासाठी म्हणतोय मी, फक्त सेन्सस होऊन चालणार नाही, कास्ट वाईज सेन्सस होऊन चालणार नाही, तर त्याचा इम्पेरिकल डेटा म्हणजे कोण प्रगत आहे, कोण अप्रगत आहे, कुणाला अजून सामाजिक न्याय भेटला नाही, कुणाला भेटायला हवा, असं एक जो काही एक शाही डाटा एक लोककल्याणकारी राज्य म्हणून, लोककल्याणकारी देश म्हणून किंवा या देशाचा अमृतकाल साजरा केला जातोय आणि अमृतकालामध्ये एक वस्तुनिष्ठ माहिती कुठल्याही शासनाकडे आज उपलब्ध नाही. जर मग पुरोगामी महाराष्ट्र म्हणून या महाराष्ट्राची ओळख असेल या देशामध्ये तर असा डेटा उपलब्ध झाल्यानंतर अशा योजना पुढे याव्यात, त्याचं स्वागत असेल. आणि असं जर कुठलाही तुमच्याकडे डेटा अनालिसिस नसेल तर मला वाटतंय ह्या अशा योजनांचा कुठलाही जो इफेक्टिव्हली जो काही परिणाम व्हायला हवा तो होताना होणार नाही, असं माझं मत आहे एक अभ्यासक म्हणून, या महाराष्ट्रामधला ओबीसी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून.
बरं लक्ष्मणजी, असे सोबत राहा. गोविंद कुलकर्णी आहेत आपल्यासोबत, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे, त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेऊयात. गोविंदजी, बहुजन कल्याण विभागाला ज्या पद्धतीचा आणि जितका निधी मिळतो तेवढ्या निधीमधून हे सगळं करणं आणि इतर जे तरुण आहेत ब्राह्मण समाजामधले त्यांना मदत करणं हे तितकंसं शक्य नाही आहे प्रॅक्टिकली, असं यांचं मत आहे.
सरकार म्हणून काहीतरी विचार केले असेल, निधी आणखीन निधी देण्याच्या योजना असणारच आहे सरकारकडे. नसेल तरी सुद्धा ओबीसी बंधूंच्या सोबत ब्राह्मण बंधू त्या लढाई लढून आणखी त्याला फंड्स मिळवण्याकरता प्रयत्न करता येतील. आणि ब्राह्मण समाज अशा कधीच विचार करणार नाही, त्यांच्या घासातल्या घास काढून घ्यावा अशा मुळीच अपेक्षा असणार नाही आहे. त्यांना पूर्ण होऊन आणखीन उरलेला जो गरीब ब्राह्मण आहे त्यांना मदत मिळावा हीच याच्यामधले एक सामान्य अपेक्षा असतील.
बरं लक्ष्मणजी, आताच्या ज्या बहुजन कल्याण विभागाच्या योजना आहेत त्या सगळ्या पूर्ण करून मग जो उरलेला निधी आहे त्याचं वितरण केलं जावं असं मत गोविंदजी यांनी व्यक्त केलंय.
बहुजन कल्याण खातं असेल किंवा ओबीसी विजयंतीचे जे काही योजना असतील किंवा जो काही एक उद्देश आणि हेतू असेल, सामाजिक दृष्ट्या मागासलेल्यांना सिव्हिलायझेशनच्या प्रक्रियेमध्ये आणायचंय म्हणून असे काहीतरी एक्झर्शन आपल्या संविधानामध्ये त्याच्या तरतुदी आहेत. आणि तुम्ही एकदम कॉन्ट्रास्ट, एकदम अपोजिटला म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासांचं, हे बघा EWS economical weaker section मध्ये रिझर्वेशन दिलंय आणि त्या रिझर्वेशनच्या अंतर्गत गव्हर्नमेंटनं किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटनं अनेक योजना ते जाहीर करू शकतात. मला वाटतं हे एक एकदम दोन ध्रुवावरच्या कम्युनिटीजना एका बहुजन कल्याण खात्याच्या सेक्टरमध्ये आणणं आणि परत निधीची वानवा असणं हे काहीतरी मला तकलादू वाटतंय. यामध्ये मला विशेष असा दम वाटत नाही या शासनाच्या या भूमिकेमध्ये.
ठीक आहे, ठीक आहे.
त्यांनी EWS दिलंय ना, त्यांचं एक वेगळं काहीतरी निर्माण व्हावं, अमृत आहे, वेगळा निधी, स्पेशली निधी त्यांना मिळावा.
हम्म हम्म
मी उलट स्वागत करतोय की ब्राह्मण कम्युनिटीमधल्या तरुणांना जर अशी काही मदत मिळत असेल तर ती चांगली गोष्ट आहे.
हम्म
पण बहुजन कल्याण खात्याच्या, हे बघा, बहुजन कल्याण खात्याचं हेतू वेगळे आहेत, उद्दिष्ट वेगळे आहेत. भटक्या विमुक्त जाती जमातीच्या मुलांना आपल्याला त्यांचा कट ऑफ कमी झाला पाहिजे, त्यांच्या मुलींना शिक्षण मिळालं पाहिजे, म्हणून त्याचा उद्देश आणि हेतू वेगळे आहेत आणि त्याचं एक्झर्शन टोटली डिफरंट आहे.
ठीक आहे. हो,
आणि मला वाटतं मग बहुजन कल्याण खात्यामध्ये अशा अशा काहीतरी गोष्टींची घुसमट करायची आणि मग ते समाज कल्याण आयुक्त, उपायुक्त, अधिकारी लेवलला किंवा एक त्यांचे जे काही स्वयंसेवक, शासन प्रशासन असेल त्यांना एकदम एकदम अपोजिट लेवलचं काम करायला लावायचं. मला वाटतं हे थोडंसं.
ठीक आहे. लक्ष्मणजी, तुमचा मुद्दा लक्षात आलाय, तुम्ही असे जोडलेले राहा. आपल्यासोबत आरक्षण विषयीचे अभ्यासक आणि मराठा आरक्षणाचे आंदोलक बाळासाहेब सराटे सर सुद्धा जोडले गेलेले आहेत. सराटे सर, ब्राह्मणांसाठीच्या या महामंडळासाठी आता इतर मागास बहुजन कल्याण विभागानं परिपत्रक काढलेलं आहे, तुम्ही या सगळ्याकडे कसं बघताय?
नाही, मुळामध्ये आता बहुजन वगैरे या ज्या संकल्पना आहेत या आता नव्या परिप्रेक्ष्यामध्ये अभ्यासण्याची गरज आहे.
हम्म हम्म
मुळामध्ये स्वातंत्र्यापूर्वीची बहुजन ही गोष्ट ब्राह्मणेतरांसाठी वापरली जात होती, पण आता स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाल्यानंतरही त्या जुन्या संकल्पना आता आउटडेट होणार आहेत.
हम्म हम्म
मुळामध्ये जे सामान्य जन आहेत, आर्थिकदृष्ट्या कमकुवत असतील, ते कोणत्याही जातीतले किंवा समूहातले असू शकतात. त्या सगळ्यांच्या कल्याणासाठी जर सरकार काही पॉलिसी ठरवत असेल तर त्याच्यावरती आक्षेप घेण्याचं काही कारण नाहीये, कारण त्याचे निकष असणार आहेत.
हो हो. हां. हां. हं.
ब्राह्मण आहे म्हणून त्याला वेगळा निकष किंवा माळी आहे म्हणून त्याला वेगळा निकष, असं घटनेला मुळातच मान्य नाहीये.
हं. हां. हं.
समान परिस्थिती असलेल्या लोकांना समान संधी सरकारने दिली पाहिजे आणि समान सवलती दिल्या पाहिजे.
बरोबर.
मग एखादा गरीब जर ब्राह्मणांमध्ये असेल तर त्याला सुद्धा तशा सवलती मिळण्याचा पूर्ण अधिकार आहे.
हं. हं.
ब्राह्मण आहे म्हणून त्याला घटनेने डिस्क्रिमिनेट करायला सांगितलेलं नाहीये.
हं, हं.
आपण घटनेच्या राज्यात आहोत, त्यामुळे जुन्या ज्या संकल्पना आहेत त्या मानव संकल्पना आहेत, त्या वस्तुनिष्ठ संकल्पना नाहीयेत, त्या वास्तवाच्या आधारावर त्याचं मूल्यांकन झालेलं नाहीये.
हं. हं. हं.
त्यामुळे बहुजन कल्याण मंत्रालय हे सुद्धा अनकॉन्स्टिट्युशनल टर्म आहे.
हं.
मला म्हणायचं असं की आर्थिक दुर्बल घटक हे 46 मध्ये जे म्हटलेलं आहे त्यात का ब्राह्मण येत नाही का? आर्थिक दुर्बल घटकामध्ये ब्राह्मण सुद्धा येतात आणि बहुजन कल्याण जे काय विभाग आहे तो त्या आर्थिक दुर्बलांसाठी आहे, मग तो ब्राह्मणांसाठी नाहीये अशी भूमिका घेता येणार नाही.
हं. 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 हं.
जर त्यांच्यासाठी काही सरकार पॉलिसी ठरवत असेल, धोरण ठरवत असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे आणि ब्राह्मणांमधल्या सुद्धा गरजू लोकांना सरकारने जरूर मदत केली पाहिजे.
हं.
त्याला विरोध करण्याचं मला वाटतं काही फारसं कारण दिसत नाही.
बरं, गोविंद कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. गोविंदजी, तुम्ही दोघांच्याही प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत. बाळासाहेब सराटे यांनी त्यांची भूमिका मांडली आहे, तर लक्ष्मण हाके यांनी ओबीसी नेते म्हणून त्यांची भूमिका मांडलेली आहे. तुमचं काय मत आहे, तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, बाळासाहेबांनी आता जो भूमिका मांडलेला आहे ती अत्यंत योग्य आणि रास्त भूमिका आहे. लक्ष्मण हाकेजींनी सुद्धा असंच भूमिका घ्यायला पाहिजे. त्यांच्याही मुलांच्या सक्षमीकरणाकरता जी काय लागेल त्या सरकारच्या योजनामध्ये असणारच आहे. सरकार कोणाला तरी मदत करतो म्हणून कोणाची तरी मदत काढून कोणाला तरी देतील असं होणार नाही आहे.
हो,
अधिक मदत देऊन अधिक सगळ्यांना सक्षम करण्याची योजना सरकार बनवतील, त्याच्यावर विश्वास ठेवून आपण आपल्या सरकारच्या सोबत राहायला पाहिजे.
बरोबर. हो, अगदी. खूप खूप धन्यवाद गोविंदजी, बाळासाहेबजी आणि लक्ष्मण हाके आपल्यासोबत होते. तुमच्या तिघांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद.